नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री दंबाकाली पीठाधीश्वर म्हणून गौरीश गुरुजी यांचा सन्मान. श्री दंबाकाली मंदिर, रानविहीर, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे समितीचे संस्थापक अध्यक्ष गौरीश गुरुजी यांना श्री दंबकाली पीठाधीश्वर म्हणून मान्यता मिळाली असून त्यांचा नाशिक येथे सन्मान करण्यात आला आहे. विरक्त साधू समाज नाशिक मंडळ, नाशिक दिगंबर आखाडा तथा श्री पंचमुखी हनुमान मंदिराचे महंत डॉक्टर भक्ती चरणदासजी महाराज नाशिक व इतर साधुमुनींच्या उपस्थितीत गौरीश गुरुजी यांना विधियुक्त पद्धतीने श्री दंबाकाली पीठाधीश्वर म्हणून मान्यता दिली आहे. समाजासाठी असलेली तळमळ, विशेषतः आदिवासी लोकांसाठी त्यांची उन्नती व्हावी या दृष्टीने अनेक उपक्रम राबवून गौरीश गुरुजी हे सतत प्रयत्नशील असतात. श्री दंबाकाली मंदिर समितीचे विश्वस्त प्रशांत देशमुख, सचिन रांजणे, ऋतुराज चौधरी, सुनीलजी सोगीर हे देखील कार्यक्रमात या ठिकाणी उपस्थित होते. गौरीश गुरुजी यांचा या सन्मानामुळे भक्तजनांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून भविष्यात देखील गौरीश गुरुजी यांच्या हातून असेच चांगले कार्य घडत राहो यासाठी जनसमुदाय त्यांना जोडला जात आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.